श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, प्रेमळ भक्तांनो, आजचा स्वामीबोध तुमच्यासाठी आहे. शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणत आहेत, प्रिय माझ्या बाळा, तुझ्या स्वामींनी सर्व काही माहीत आहे. स्वामींपासून काहीही लपवलेलं नाही. माझे तुझ्यावर पूर्ण लक्ष आहे. त्यामुळे कपटभाव त्याहून पूर्णपणे मला शरण ये. आयुष्य हे असंच चालायचं. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देखील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील, त्यांना तिथे सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. घडत नाही मनासारखं म्हणून रडत नाही बसायचं. दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे, ते त्या दिवशी वाट पाहत. मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी राहीन आणि सदैव तुमचे रक्षण करीन. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी, मी आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कुणी पाण्यात बुडणार तर कुणी पाणी करून मरणार, कुणी रोगराईने तर कुणी महामारीने. सृष्टीचा विनाश होणार हे तर विधिलिखित लिहिलेले आहेच. हे जग जगबुडीच्या दिशेने हळूहळू चालत जाणारच आहे. करोडो रुपयांचा बंगला तरी शेवटची आंघोळ रस्त्यावर, लाखोची गाडी तरी चार बांबूवरच जायचं असतं. कितीही सोनं असलं तरी तोंडात फुटका मणी, कितीही महागाईचे कपडे असले तरी 1.25 मीटर पांढऱ्या कपड्यात जायचं असतं. काय एवढा चिंता करतोयस? मी असताना फक्त तू माझी आठवण काढ व मनापासून माझा धावा कर, माझे नामस्मरण कर. मी तुझ्या जवळ आहे. तेवढा माझा जप करशील तेवढेच तुला फळ मिळेल, पण तुझी सेवा फुकट जाणार नाही.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.